फॉरेनचा नवरा भाग पहिला. अगं वृंदा, जेवणामध्ये आज मस्तपैकी आलू मटरची भाजी, चपाती, वरण भात आणि कोशिंबीर करूयात. तू मटर सोलायला घे, मी कणिक मळून ठेवते. तशी वृंदा लगबगीने म्हणते, आहो ताई राहू द्या, ओ म्या मळल कणिक, तुम्ही काय शापाय करताय? तुम्हाला तुमचं काम असेल ना त्या कापुटरवर, तुम्ही ते करा, मी हाता समदा बघती. तसं शालिनी म्हणते, अगं हो वृंदा, अगं आज मला सुट्टी आहे, म्हणजे खरं तर मीच आज रजा काढली आहे. वर्क फ्रॉम होम असलं तरी कामाचा स्ट्रेस हा येतोच. एक दोन दिवस झालं
जरा बरं नव्हतं वाटत, म्हटलं ब्रेक घ्यावा थोडा कामातून, म्हणून आज एक रजा टाकली. मग काय निवांत चाललंय सकाळपासून. तसं वृंदा म्हणते, अहो ताई मग तुम्ही तर आराम करा, मी आज समद करते हतलं, तुम्हासनी तुमच्या आवडीची ब्लॅक कॉफी करून देऊ का? त्यावर शालिनी म्हणते, अगं एक काम कर, कॉफी नको चहा कर, आणि एक कप नाही दोन कप कर, तू सुद्धा घे माझ्यासोबत. वृंदा होय म्हणून कामाला लागते. इकडे शालिनी पुस्तक वाचत सोफ्यावरती बसते. वृंदा चहाचे दोन कप घेऊन शालिनीकडे येते. एक कप शालिनीला देते आणि स्वतःचा कप घेऊन खाली जमिनीवर बसायला जाते. तेवढ्यात तिला अडवून शालिनी बोलते, अगं वृंदा तुला किती वेळा सांगितलं असं फरशीवरती नाही बसायचं, सोफ्यावरती बस बघू इथे. तसं वृंदा बोलते, ताई पण मी तिला थांबवत शालिनी बोलते, हे बघ वृंदा, तू ऐकणार आहेस की नाही? तुला चांगलंच माहितीये मला ह्या अशा गोष्टी आवडत नाहीत. तुला माहितीये ना मी अशा गोष्टी नाही मानत. आम्ही सोफ्यावरती बसतो तर मग तुला सोफ्यावरती बसण्यात काय प्रॉब्लेम आहे? तू सुद्धा आमच्या घराचाच एक भाग आहेस. अगं आज मी एवढं घरातून का होईना पण काम करू शकते, नोकरी करू शकते, ते तुझ्याचमुळे ना. अगं तू माझ्या कामाचा खूप मोठा वाटा घेतेस, माझ्या डोक्यावरचा खूप मोठा भार कमी करतेस, म्हणून तर मी स्ट्रेस फ्री काम करू शकते ना. मग तू माझ्या घरचीच सदस्य आहेस आणि तू देखील माणूसच आहेस ना. हे बघ ते काही नाही, तू सोफ्यावर बस नाहीतर मी पण खाली बसायला येते. बोल काय करतेस तू, सोफ्यावर येतेस की मी खाली जमिनीवर बसायला येऊ? वृंदा शालिनीला थांबवत म्हणते, अहो ताई तुम्ही नका येऊ खाली बसाया, मी येते सोफ्यावर बसाया, तुम्ही काय ऐकायचे नाही. असं म्हणून वृंदा सोफ्यावर बसते. वृंदा पुढे बोलते, अहो ताई तुम्ही खरंच किती चांगले हायसा. तेवढ्यात वृंदाचा फोन वाजतो. वृंदा फोन उचलते आणि बोलते, हा पिंके बोल की, कुठवर पोचलीस?
तसं पलीकडून कोणीतरी काहीतरी बोलतं. तसं वृंदा म्हणाली, अगं पोचलीस वे, अगं शेजारी चाली ठेवल्या बघ, तू आणि मामा घरात बसून घ्या, म्या जेवण बनवून ठेवलं या, भाकरी ठेचा तेवढं वाढून घे, मामाला बी दे, म्या हातला आवरून येते लवकर. पलीकडून कोणीतरी काहीतरी बोलतं आणि मग नंतर वृंदाने फोन ठेवून दिला. वृंदाच्या चेहऱ्यावर आनंद बघून शालिनी तिला विचारते, काय ग वृंदा, कोणाचा फोन होता, कोणी आलाय का घरी? त्यावर वृंदा म्हणाली, अहो ताई, पिंकी म्हणजे माझी मोठी मुलगी आल्या. त्यावर शालिनी म्हणते, तुझी मोठी मुलगी पिंकी म्हणजे तीच ना, तिला तू गावी ठेवलेलं तुझ्या भावाकडे? त्यावर वृंदा म्हणाली, वय गावाला ठेवली होती, आता इकडं आणली आहे. त्यावर शालिनी म्हणते, अरे वा, मग एकदा घेऊन ये तिला घरी. तशी वृंदा म्हणते, हो ताई, नक्की घेऊन येईल. असं म्हणून वृंदा किचनमध्ये काम करायला जाते. शालिनी वृंदाला म्हणते, अगं वृंदा, पण तू तुझ्या मुलीला गावी का ठेवलेलं? त्यावर वृंदा म्हणते, अहो ताई, काय सांगू तुम्हासनी, पिंकी माझी थोरली पोरगी, तिच्या पाठीवर तीन पोरी झाल्या. अहो चार पोरींना घेऊन शहरामध्ये कसं राहायचं, खर्च तरी परवडाय नको वय, म्हणतानाच दोघीसनी गावी ठेवलं आणि माझ्या संगट दोन असत्यात. त्यावर अश्विनी म्हणते, तुझा नवरा. त्यावर वृंदा म्हणते, त्या नालायकाचं नाव बी काढू नका ताई. आता ह्याच्या पुढे पुढच्या भागामध्ये आपण पाहूयात नक्की वृंदाला तिच्या नवऱ्याबद्दल एवढा मनामध्ये राग का आहे. तर हा पार्ट तुम्हाला कसा वाटला आहे नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तर आपण पुन्हा भेटूयात पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि माझे व्हिडिओज बघत रहा. धन्यवाद.